आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला तर सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. 14 फेब्रुवारी 1899 मध्ये अमेरिकेत निवडणुकांसाठी मतदान यंत्रे वापरण्यास सुरुवात झाली. आजच्या दिवशी 1881 मध्ये भारतातील पहिल्या होमिओपॅथिक कॉलेजची कोलकाता येथे स्थापना झाली. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना. 14 फेब्रुवारी 2000 मध्ये अभिजित कुंटे हा भारताचा चौथा आणि Maharashtra चा दुसरा ग्रँडमास्टर बनला. भोपाळ दुर्घटनेबद्दल भारत सरकारला 47 कोटी अमेरिकन डॉलर नुकसान भरपाई देण्याचे युनियन कार्बाइडने कबूल केले. आता पाहूयात जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. पहिला मुघल सम्राट, हिंदुस्थानातील मुघल सत्तेचा संस्थापक बाबर याचा आज जन्मदिवस. उर्दू शायर व गीतकार जान निसार अख्तर यांचा आज जन्मदिवस. हे उर्दू गझल आणि नजमचे भारतीय कवी होते आणि प्रोग्रेसिव्ह रायटर्स मुव्हमेंटचा एक भाग होते. हे Bollywood साठी गीतकार देखील होते. इंग्लिश लेखक PG. Wodehouse यांचे आज निधन झाले. ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ ज्युलियस हक्सले यांचे आज निधन झाले.